औंढा नागनाथ येथील नागेश्वर प्राथमिक शाळेचे पुन्हा एकदा शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये घवघवीत यश. औंढा नागनाथ येथील नागेश्वर प्राथमिक व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा 2025 या परीक्षेमध्ये इयत्ता पाचवी मधील विद्यार्थी परीक्षेमध्ये पात्र झाले. इयत्ता आठवी मधील एक विद्यार्थिनी पात्र झाली आहे. शिष्यवृत्तीसाठी Navale sir, Salve sir, Nagare madam, Munde sir, Davane sir, Karale sir, Hodgir madam आदी शिक्षक वृंदांनी विद्यार्थी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मार्गदर्शन केले. इयत्ता आठवी मधील पात्र विद्यार्थिनी चिकित्सा बकाटे तर इयत्ता पाचवी मधील पात्र विद्यार्थी आरव लोखंडे, रुद्र देशपांडे, शिवांजली भेंडेकर. नागेश्वर प्राथमिक शाळेतील शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळाल्याने नागेश्वर प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळेचे संस्थापक अध्यक्ष राम नागरे सर, उद्धव नागरे, शाळेचे मुख्याध्यापक हिंगोली सर, उपमुख्याध्यापक शेख सर, प्राचार्य लांडे सर व सर्व शिक्षक वृंद तर्फे शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे नागेश्वर प्राथमिक उच्च माध्यमिक शाळेमध्ये सत्कार अभिनंदन करण्यात आले. समृद्धी न्यूज मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.